जागरणाची सोय. दादा गणपती आणले पण नाही, ते जागरणाची सोय चालू आहे आमची. काय बोलायचं आता? आमच्या जाऊबाई बाबा कया जाऊबाई कया जाऊबाई जोरान. <laughs> ही माझ्यावर पिसले बोलते, एकदा बोल तरी नाही तर हस तरी. तू जेवचाल का रीना?
मला नाही जेवायचं, पोट भरलं.
का पोट भरला का? नमस्कार, मी कविता, तुम्हा सगळ्यांच्या Kavita Patil vlogsमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे सव्वीस ऑगस्ट आणि सकाळच्या बरोबर साडेसहा वाजलेले आहेत आणि मी आता रेडी होऊन चाललेली आहे ठाण्याला फुल मार्केटमध्ये, कारण की देवबाप्पासाठी आपल्याला काय काय घ्यायचं आहे ते. ओके, सो तुमच्यासोबत ते मी शेअर करेलच. मला मोनिशला आता उठवते मी जाऊन आणि मग निघते घरातून, कारण की मोनिशला कामाला जायचं आहे आणि त्याच्या टिफिनमध्ये मी आज चपाती आणि भेंडीची भजी बनवलेली आहे. सो चला आता देवपूजा छान अशी केलेली आहे आणि चाय घेतली आणि आता निघते घरातून. ओके, सो चला आता तुम्ही सुद्धा ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर मंडळी, इथे मी सकाळी आता जेवण बनवायला घेतले पाच वाजता, कारण की मोनिश कामावर जाईल ना, मग त्याला टिफिन पाहिजे. आणि आता इथे मस्त तयारी करून ठेवली आहे भेंडीच्या भाजीची. ओके, आता हा पोरगा उठत नाही. चिन्मय, चिन्मय, चिन्मय एकदा झोपला ना की मग उठतच नाही लवकर पोरगा. चिन्मय, अय बापू, चिन्मय नाही उठत. चिन्मय, दरवाजा खोल ना, मला ताट घ्यायचं आतमधून. मंडळी, पावसाने जोरदार हजेरी लावलेली आहे सकाळी सकाळी. मंडळी, आज आली मी ठाण्याला जांभळी नाक्यावर फुल मार्केट, भाजी मार्केट पन्नास. हा मस्त हिरवे आहेत बघा इथे. तर चला आता फळं वगैरे घ्यायचे आहे. हा मार्केट लागलेलं जाम मार्केट लागलेलं. ताई कशी आहे काकडी? काकडी कशी आहे? एकशे वीस रुपये. त्या पण वाघरा तिकडे. आणि तवसा कसा आहे? तवसा तवसा कसा आहे? द्यायचे बोला ना. वा, काय भारी फुलं लावलेत बघा, मस्त एकदम. किती मार्केटमध्ये गर्दी आहे बघा. ताईंकडे खूप मस्त मस्त कंठ्या आहेत. कितीला आहे ताई?
ही तीनशेला, ही दोनशे.
ओके ओके, भारी आहे, मस्त आहे. आणि केवढा कसा आहे? केवढा
काही घ्या ना कंठी भारी आहे बघा, दुसरे आहेत.
केवढा कसा आहे आई? केवढा कसा आहे तो?
तुम्ही रील्स करता का?
ब्लॉग बनवते मी. कसा आहे?
पाचशे रुपये, पाचशे रुपये केवढा. हम्म हम्म मंडळी, हे ठाण्याचं भाजी मार्केट, ठाण्याचं भाजी मार्केट. आणि मस्त सकाळी सकाळी जाम गर्दी लागले भाजी मार्केटमध्ये. गर्दी नाही म्हणजे आहेत तरी मग लोक आहेत भरपूर. आमच्या जाऊबाई बाबा कया, जाऊबाई कया, जाऊबाई जोरान. <laughs> दोनशे चाळीस रुपये ए, अडीच किलो.
किलो अडीच किलो दोनशे चाळीस का?
हा
शंभर रुपये किलो.
मस्त भुईमुगाच्या शेंगा घेतल्यात. जागरणाची सोय दादा, गणपती आणले पण नाही, ते जागरणाची सोय चालू आहे आमची. काय बोलायचं आता, आगरी माणसांच्या तोंडात चव जास्त आहे जरा. <laughs> मंडळी, पूर्ण बाजारामध्ये नुसता भाजीपालाच आहे. दुकानं काय अजून उघडलेली नाहीये. बघू आता गजरे बघते मी. आता आपण इथे फळं घेतले आहेत. ओके, चला मंडळी, आता फळं वगैरे घेतले आहेत आणि आता आपण निघूयात मार्केटमधून बाहेर. आता फुलं वगैरे घ्यायची आहेत. ओके. आणि मंडळी, इतकी गर्दी आहे ना सगळ्या दुकानांमध्ये, ते काय नीट बघून पण घ्यायला जमत नाही. <laughs> चला, बीट घ्यायचं आहे, बीट आता घ्या ना. तर मंडळी, ठाण्यामधून जाऊन आली आणि इतकी गर्दी होती ना मार्केटमध्ये, इतकी गर्दी होती ना, हालत खराब झाली एकदम. कारण की त्या हातामध्ये ओझं आणि ती भयानक गर्दी, त्याच्यामध्ये ते चालायला पण नाही जमत आणि मध्ये मध्ये पाऊस, एकदम बेकार हालत झाली बेकार. आणि ते ओझं इतकं होतं ना की चालायची पण पंचायत झालेली. कसं विषय घेतलं सामान. मला काही ठाण्याला जास्त काही ब्लॉग शूट करायला जमलं नाही, कारण की मध्ये मध्ये खूप पाऊस येत होता आणि हातामध्ये ओझं दोन्ही, आणि मग ते ब्लॉग कसं शूट करणार मी, त्याच्यामुळे मग काय जमलंच नाही. एक दोन मिनटंच काहीतरी केलं असेल मी. सरळ घरी आली आणि इतकी ट्रॅफिक मंडळी, सकाळी साडेनऊ वाज सकाळी नऊ वाजल्यापासून ट्रॅफिक. हा बघ याचं काय चाललंय, काय करतोय ते कर ना, यांना कॉल कर ना. तर चला आता सगळं सामान वगैरे आपलं आणलेलं आहे. सामान म्हणजे फळं घ्यायची होती आणि तेच फुलं वगैरे सगळं घ्यायचं होतं, तर सगळं घेऊन आलो आहे आता. आणि आता मस्त येऊन फ्रेश वगैरे झाली, चाय घेतलं, थोडंसं बरं वाटलं. आणि मग आता घेते करंजी वगैरे बनवायला, करंजी, शंकरपाळी, पुरणपोळी, त्याच्यानंतर चंपकळ्या. चंपकळ्या कशी पाहिजे तुला चंपकळ्या? शारदाई इकडे बघा, याचा आखरी दाखव इकडे बघ, याचा आखरीत बघा. मी ते ब्लॉग बनवते, याने माझा गुपचूप फोटो काढलाय. <laughs> तर शारदानाने बनवलेले ना रक्षाबंधनला चंपका इतकं भारी लागत होत्या ना, बघू तसं बनवेल, बनवण्याचा प्रयत्न करेन मी, बघू तशाच होतात का. हे बघा आपल्या वेळाच्या आत्या आलेल्या आहेत.
शुभमचा फोन आले.
कोणचा उचललं मग आत्या कशा बऱ्या नाही, बऱ्या ना?
शुभमचा.
या इथं बसा सोनी इकडे, आईला बसू दे.
अरे त्याला सोबत वा.
मग आता तुझं आपला पोरी आहे मध्ये बसेल नाही सोफ्यावर, मग कुठे बसेल? सोनू तुला दादा काय बोलतो बघ, सोफ्यावर बसलाय. दादाला सांग मग मी कुठे बसू, रस्त्यावर बसू जाऊन, बोल दादाला. बराच टाइम झाला आई काय यायला.
ट्रॅफिक ना.
हा बरोबर बरोबर, आज ट्रॅफिक झाले, बरोबर बरोबर. हे सोन्या खाली उतर बाबा, चला खाली उतरा, आईला बसू द्या.
त्यां त्यांच्या मानकुलीले चालत अंगा रस्त्याला दुपार परत आया आपल्या गावांच्या रस्त्यामुळे.
म्हणजे म्हणजे कला ट्रॅफिक मुलं का?
हां.
त्याच मी करते अजून येऊ ये नाही बरं तुम्हाला घेऊन जा, अजून ये नाही. मग कशी आहे तब्येत पाणी, कशी आहे तुमची? बरी आहे का? इंजेक्शन घेऊन आल्यान, इंजेक्शन घेऊन आल्यान?
लकी
त्या दिवशी असले इंजेक्शन
<laughs> हो का?
ओय
या थंडीवर भरली ना.
ये इकडे.
असं असं. आता ते पाऊस पाऊस पडला ना त्याच्यामुळे जरा गोंधळ झाला तो. केळ्याची वेफर आहे पण तुम्हाला चावणार नाही म्हणून तुम्हाला खजूर दिल्यात.
नरम आहे ना खजूर?
मग नरमच आहे, आईसाठी स्पेशल आणून ठेवल्यात खजूर.
कडक झाले तो.
मग आईला चा चावता चावायला जमत नाही ना म्हणून. सोनू काय सोफा सोडत नाही, सोनूला तर जाम आवडले सोफा.
झोपलाय तो. एवढे खास.
चला मंडळी, मस्त आई येताना समोसे घेऊन आल्यात नाश्त्यासाठी. वा वा वा, आई भूक पण जाम लागलेली, बरा झाला सोय गेली त्या नाश्ता पाण्याची. <laughs> ना चिन्मय वाटच बघत होतो नाश्ता कोण कधी घेऊन येईल कोण. तर मंडळी आता ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, कारण की वेळाच्या आता कॅमेरामॅन झाल्यात. <laughs> मस्त आत्ता नाश्ता घेऊन आले, त्यांना माहिती आहे आत्याला यांना भूक लागली असेल, साफसफाई करून करून चालू तरी हे
धरते मी.
मग आईला कसं माहिती पडला का बिचारी काम करून करून दमली असतील, त्यांना नाश्ता नेऊन दे वडापाव समोसा. <laughs> चला मस्त गोड चटणी, तिखट चटणी. सर चिन्मय ठेवा आता ते नाश्ता करून घे. चल भाऊला नकोय का समोसा? तीनच आणलेत म्हणजे आपल्यालाच आणलेत वाटतं भाऊनी. तो आता दूध नाही काही केली काय अजून मिरच्या आहेत कापायच्या म्हणून खाऊन घे. आज दुसऱ्या आणते धुवून ना मिरच्या,
जा जा
तू आधी खा म्हणजे मला हे पसारा उचलायला इकडनं. चला या म्हणाले तुम्ही पण आता नाश्ता करायला मस्त समोसा. भूक पण जाम लागलेली कारण का दुपारी जेवण बनवलं का टाईमच भेटला नाही.
दे मला पण दे. ओ
त्याच्यामध्ये तुलाच राहिले घे.
चटणी
चला मंडळी, अरे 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 शोरी मंडळी या तुम्ही पण आता मस्त नाश्ता करायला. काय टायबा टायमामध्ये असं ब्लर का दिसते ब्लॉग व्हिडिओ?
मोबाईलच ब्लर आहे, ब्लर नाही दिसत.
तर मंडळी रात्रीच्या बरोबर आता साडेआठ वाजलेले आहेत आणि ते थोडाफार मखर बनवलं आहे आम्ही, अजून थोडंसं काम बाकी आहे त्याचं. तर आता आम्ही घेतलं एकीकडे जेवण बनवायला, भाकरी तरी विकत आणल्या, ती एकीकडे भाजी ठेवले गॅसवर आणि इथे मस्त पुरणपोळी, शंकरपाळी, अजून काय करंजा, त्यांचं ते पीठ मळायला घेतले ताईंनी, माझ्या जाऊबाईला बोलवले मदत करायला. तर त्या आल्या आहेत, त्या बोलल्या पुरणपोळी वगैरे आताच करून घेऊ रात्री. <laughs> तर थोड्या वेळात रीनाला कॉल करते. आता मी काय करते, ताई पीठ वगैरे मळतात, डाळ आता शिजायला ठेवली एकीकडे, तर मग भांड्या घासून भांडी घासून घेते सगळी. ओके, आणि भाजी कशाची बनवायला घेतली ते पण तुम्हाला दाखवते मी. आणि मंडळी किचनवरती जाम पसारा झाला आहे, तर इग्नोर करा तुम्ही पसाऱ्याला, कारण की कोणताही सणवार का असलं तर आपल्या किचन ओट्यावर पसारा हा होतोच, प्रत्येक ताईंच्या घरामध्ये असतं, माझ्याच नाही प्रत्येक ताईंच्या घरात. तर तेच आता भांडे वगैरे सगळं आवरते मी, ताई जोपर्यंत सगळं पीठ वगैरे मळतात तोपर्यंत. ओके, हा रीनाला कॉल करायचा आहे, तिला थोड्या वेळात बोलवते पुरणपोळ्या वगैरे करायला, कारण की मला अजून अळूवड्या पण करायच्या आहेत. आणि मंडळी काय झालं माहिती आहे का, आता तुम्हाला किचनमध्ये थोडंसं अंधार दिसत असेल, तर काय झालं माहिती आहे का, हो मी काल रात्री रात्रभर जागरण केलं आणि आज मला थोडं दिव आज म्हणजे मला दिवसभर थोडंसं ना थकवा थकवा जाणवतोय, म्हणजे एक पाच मिनटं पण मी झोपली नाही रात्रभर. सकाळी माझं पाच वाजता मी जेवण बनवायला घेतलेलं मनीषला कामावर जायला, तर म्हणजे पाच मिनटं पण नाही झोपले, त्याच्यामुळे आता थोडंसं थकवा वाटतोय मला एकदम. तर चला आता असं पटपट आता सगळी कामं आवरून घेते, बरीचशी कामं बाकी आहेत अजून, आणि सगळी कामं तुमच्यासोबत मी शेअर करेन. ताई जर बोलल्या मला ब्लॉगमध्ये दाखव तर मी ताईंना दाखवेन, नाही बोलल्या तर मग त्यांना नाही दाखवणार. ओके, हे बघा इथे भाजी कशाची ठेवली आहे मी, मस्त मिक्स भाजी बनवायला घेतलेली आहे. देठ, शिरवला, घोसाळ नाही शिरवला, अजून गवार, फ्लावर, वांगा, बटाटा आणि टोमॅटो. तर याच्यामध्ये घोसाळ टाकायचा राहिला, चला आता जाऊ द्या. आता इथे मस्त करंजा बनवायला घेतल्यात. या आमच्या आई, आईला का विचार मारला का काय गालावर हात देऊन बसला नाही. तर मस्त आता इथे करंजा तळायला घेतल्यात आणि तिकडे आपल्या लक्की शेटला पाहिजे. चला लक्कूला क- बाबू हे बघ, माझ्या बाबूला आणले करंजी पहिली, तुला पाहिजे होती ना बच्चा. थांब, गरम आहे गरम आहे गरम आहे, चटका लागेल मग, मग जीभ भाजली मग, मग तू कसं खाशील बाबू दुसरं खाऊ. सगळा माझ्या लक्कूला, सगळा माझ्या लक्कूला तो भरून बनवले बाबू, तो भरून माझ्या पोऱ्याला सगळं बनवलं आता, कोणाला नाही देणार मी अजून. <laughs> हो सगळं आताच्या माझ्या बघा का रे व्हिडिओचं काय नाश होते सगळं. हे बघा मस्त करंजा तळायला लावल्यात, अजून शंकरपाळ्या वाट बघतात, अजून पुरणपोळ्या वाट बघतात. गणपती बाप्पा लवकर या, सगळं बनवले तुमच्यासाठी. एका गणपतीने तर करंजी खाल्ली. बाबू तू गणपती आहे का लकुली?
बिर्याणी घेतला या पोऱ्याने.
खाली
हा
कसा खाते साला आरामी.
त्याला सगळ्या भाज्या आवडतात चिन्मय, पण त्याला भरवायला लागतं जेवण. जेवण भरवलं का बरोबर अर्धी पाऊन भाकर खाते तो एका टायमाला.
रोल बनवून दे एकदाच, खा डायरेक्ट फटाफट.
नाही खाणार तो. भाजी खाईल ना, भाकर तशीच ठेवेल मग तो. त्या दिवशी त्याने कारल्याच्या भाजीच्या पाऊन भाकर खाल्ली. सगळ्या भाज्या आवडतात त्याला ना बापू. गावठी त्याला ना एकदम गावठी नुसता. अर्धी भाकर खाल्ली त्याने. आता इथे शंकरपाळ्या आपल्या रेडी झालेल्या आहेत आणि इथे करंजी आणि करंजी आणि पुरी. तर आता मस्त तीन वस्तू रेडी झाल्यात आणि आता पुरणपोळी बनवायची. हा तुझ्यासाठी तू गणपती लक्की लक्कीने मूर्त पण केला त्यांचा. तुला खायचा का? खा. चला आता आई, भाजी कशी लागली तुम्हाला? चव लागली का भाजीला? चिन्मयला पण जाम आवडली भाजी. तू जेवचाल का रीना?
मला नाही जेवायचं, पोट भरलं.
का पोट भरला का?
हो.
हा, उद्या उद्या जेव मग. उद्या जाम आपल्या घरामध्ये काय काय बनेल.
तुम्ही जा जेव, टाइम जास्ती बोलला.
हा हो ना, आता पा किती अकरा वाजले ना.
हो.
चला आता रीनाला बोलवले पुरणपोळी बनवायला मदत करायला. कल सुबह जल्दी आ जाना.
एक रश्शी बांधून दिला असं जसं.
चलो. आणि यांचं इथे मस्त काय मखराचे काय लाइटिंग बिटिंग काय लावायचं काम चालू आहे इथं. आणि लक्कीने पाहून मखर घालले मिक्स भाजीच्या. हा मंडळी, इथे संगीत पेंटर आलेला आहे दर दरवाजाला पेंटिंग करायला.
आता हंस ले तो बोल ले.
ही बघ, ही माझ्यावर पिसरले बोलते एकदा बोल तरी नाही तर हस तरी.
हाँ,
हा तुमको पता ही है ना मैं बहुत हसती हूँ.
टेंशन मत ले, दोनों बाजू में लाइट लगा दूंगी. नहीं हंसी आएगी छुआ दूंगी. कुछ भी बोलती है.
हे बघा आता इथे मस्त यांनी पेंटिंग करायला घेतले दरवाजाला. ए म्हणजे काय करायला घेतले तुम्ही?
चमक.
पॉलिश करायला घेतले का?
चमकचा कलर होतो, पॉलिश चमक.
ओके ओके, म्हणजे ते सुकल्यावरती शायनिंग देईल वाटतं दरवाजाला ना.
हम्म, दिसतो.
टाकू का?
हो हो. मंडळी, रात्रीचे पावणे बारा वाजलेले आहेत आणि आमचा अजून पुर पुरणपोळी बनवण्यासाठी डाळच वाटायला घेतली. डाळ पण अजून काही वाटून होत नाही. बघा किती वाजले आहेत, पावणे बारा रात्रीचे. चिन्मयाने घेतलं मस्त पुरणपोळी बनवण्यासाठी डाळ वाटायला. रीनाला बोलवले मदत करायला. जोर लगा के हैश. बोल का रीना, काहीतरी बोल ब्लॉगमध्ये माझ्या. रीना जाम दिवसाच्या नंतर आले का आपल्या ब्लॉगमध्ये?
काय बोलू हे?
रीनाला खास मदत करायसाठी बोलवले पुरणपोळी बनवायला. आणि मंडळी, कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही सगळ्या ताईंनी दादांनी माझ्या तब्येतीविषयी म्हणजे काळजी काळजी घ्या असं बोलले. तर हो, मी काळजी घेतेच, पण कशी थोडी जास्त धावपळ होते त्याच्यामुळे. आणि मी जास्त बोलले ना की माझा घसा म्हणजे आवाजच निघत नाही घशातून, कारण की मला थायरॉईडचा आजार आहे त्याच्यामुळे. मग ते गळा इथे दुखतो पण खूप आणि मग आवाज बंद होतो माझा. तर चल आता करंजी, शंकरपाळी आणि काय पुरी या तीन गोष्टी बनवून, हे तीन पदार्थ बनवून झालेले आहेत. आणि आता चौथा पदार्थ बनवायला घेतलेला आहे पुरणपोळी. तर पुरणपोळीचं पीठ वगैरे मळून ठेवलेलं आहे. आता इथे मस्त डाळ वाटायला घेतलेली आहे आणि थोड्या वेळात आम्ही आता मस्त पुरणपोळी बनवू लाडक्या बाप्पांसाठी.
आहे आहे.
हां, रीना मला हसते, रीना <laughs> रीना मला हसते, मी बोलते तर.
बघ कैसे व्हिडिओ बनवते. बोलते आहा.
चला आता उद्या आपले लाडके गणपती बाप्पा येतील, तर उद्याचा ब्लॉग तर खूप धम्माल मस्तीचा असणार आहे. तर जे कोणी आजचा हा माझा पहिल्यांदा ब्लॉग पाहत असाल तर त्यांनी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि नुसतं सबस्क्राईब करू नका, तर घंटीचं बटन दाबा, जेणेकरून मी जेव्हा संध्याकाळी चार वाजता व्हिडिओ टाकेल तेव्हा तुमच्या मोबाईलवरती त्याचे नोटिफिकेशन येईल. ओके, सो चलो. आणि दरवाजाला यांनी घेतले मस्त पेंटिंग करायला. पेंटिंग नाही म्हणजे ते पॉलिश करायला घेतली आहे, कारण की पाण्यामध्ये पण तिसरा वर्ष झाला पाण्यामध्ये दरवाजा भिजून राहतो तो सहा सहा पाच सहा दिवस. आणि हां, मा काहीतरी दोन का तीन महिन्यापूर्वी ना एका दादांची दरवाजावरती आपल्या कॉमेंट पण होती की दरवाजाला तुम्ही रंग वगैरे मारा म्हणजे तो अजून चांगला दिसेल. तर हो दादा, तुमच्या तुम्ही जी कॉमेंट केली ना ती आज पूर्ण केलेली आहे आम्ही. आणि यांनी इथे मस्त पॉलिश करायला घेतली दरवाजाला. आणि रीना मला बघते ना हसते, रीना मला बघते ना हसते, सांगते तू काय बोलते नुसती बडबड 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 <laughs> बडबड बडबड. उद्या आता आपल्या घरामध्ये पाहुणे मंडळी येतील, तर त्याच्यामध्ये धूम एकदम भारी मस्त ब्लॉग होईल आणि गणपती बाप्पा बनतील. ओके, चलो आता अभी हम बनाता है पूरन पोळी और आप देखते रहो और कल खाने के लिए आ जाना सब, तब तक खत्म हो जाएगा.
हम बनाता है. आज.
<laughs> आप आ, आप आ, आने से पहले ही खत्म हो जाएगा. <laughs> चला मंडळी, आता भेटते तुम्हाला थोड्या वेळाच्या नंतर, कारण की खूप कामं आहेत अजून, भांडे घासायचे आहेत आणि माझं आता हातपाय काही काम हा होत नाही आहे, कारण की जाम दमले मी, अक्षरशः इतकी दमले आहे ना की विचारायला नको मंडळी.
बाय बाय.
चला अजून दोन दिवस, त्याच्यानंतर मग आराम आराम आरामच आहे. ओके, चिन्मयने नुसतं जोर जिथले जोर देत याच्यावर चालणीवर.
जोर लगा के हैया.
पूरन पोली बन गया भैया. हाँ, बैठ गए.
हे बघा, इथे घेतले पॉलिश करायला मस्त.
जाके.
हे सुकल्यावर ते भारी दिसेल तो. सुकायला जाम टाइम लागेल पण त्याला.
यहाँ ना खा.
सुकल लागते राहतो.
कसा सुकल तो?
नहीं आ रहा है.
उघड असतं तर पंख्या उलटा पटकन सुकला असता तो. न सोन्या, अय सोन्या, सोफा काय तुला बसायला नाही आणला, पाहुण्यांना बसायला आणले बाबू. सोनूने नुसतं सकाळपासून धुरकूस तर सोफ्यावर बसायचं घेतले. अय बापुली. हो हो झालं आता. चला चला मंडळी, डाळ पण वाटून झालेली आहे आणि आता आम्ही पटपट जातोय पुरणपोळी बनवायला.
सोना, कितीला लगेच दहा मिनिटामध्ये कलर म्हणजे
ओके. आणि मोनिश जेवून झोपला पण.